वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनसंवाद साधतायत, तेव्हा थेट जाऊयात पाहण्यासाठी.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी मी आपल्याला मगापासून जे दाखवतोय, मी समाजसेवा करत असताना राजकारणातून समाजसेवा ऐंशी टक्के राज समाजकारण वीस टक्के राजकारण करत असताना हे माझ्यावरती ओढवलेला प्रसंग आहे. मी कुठल्याही कुणालाही दोष देत नाही, परंतु यातून जे मिळणारं काही उत्पन्न होतं ते अनेक जे आपले आंदोलनं झाली, मोर्चे झाले, आपले इलेक्शन झाले, निवडणुका झाल्या, समाजसेवा झाली, सामुदायिक विवाह सोहळे झाले, हे करत असताना माझ्यावरती या प्रकारचं संकट आलेलं आहे. साडेचार कोटी याचं इन्व्हेस्टमेंट केली असताना फार अक्षरशः हे गंजलेलं आहे, रंग रंजलेलं आहे. मी काय केलं पाहिजे होतं, मी काय गुन्हा केला, समाजसेवा केली, माझ्या आया बहिणीचे अश्रू पुसले, मी विद्यार्थ्यांना या ठिकाणी नोकरी महोत्सव घेतले, नोकरी महोत्सव घेत असताना त्यासाठी जो खर्च आहे पुणे मुंबईला ख आपण या ठिकाणी नोकरी महोत्सव घेतले, अनेक मी समाजसेवा केली आणि ह्या समेत समाजसेवेचं फलित यातला जो पैसा अडका असेल तो त्या ठिकाणी गुंतवला गेला आणि माझ्यावरती आज ही वेळ या माझ्या कुटुंबावरती आलेली आहे. याचंच कर्ज सिद्धेश्वर बँकेचं होतं, मध्ये काय प्रसंग झाले आपल्याला माहिती आहे. जवळजवळ अडीच कोटी रुपये भरताना काही संकटाला निलाव झाले, नोटिसा झाल्या, आबरू घालवायचा प्रयत्न कुणी केला, कोणालाही दोष देत नाही. मला वीस बावीस लाख रुपये देत असताना हा प्रसंग माझ्यावरती अनेक खोट्या करण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो त्यांचाही दोष नाही आहे. माझं हे सर्वस्व पणाला लागलेलं आहे, माझं या ठिकाणी उद्ध्वस्त सगळं झालेलं आहे. केवळ मी समाजसेवेमध्ये आलेलो आहे. आज बारा तेरा वर्ष मी तुमची सेवा करतोय. या रंजल्या गांजलेला हॉस्पिटल असतील, पेशंट असतील, फायनान्स कंपन्या तोडल्या, मोडल्या, जाळल्या, ही रिकव्हरी बंद केली. कुणीही त्यावेळेला कोरोनाच्या संकटामध्ये मदतीला समजा आज हे काय कोण खासदार तुम्हाला मतं मागतायत, कोण आलं होतं, राणादादाचा तर या ठिकाणी विषयच नाही आहे. आणि हे ओमराजेचं म्हणतात नुसतं येणं आणि बाकीचं शायनिंग काय करायचं ते करणं हे म्हणजे या ठिकाणचं सगळ्या मायमाऊलीची सेवा करणं असं नाही आहे. या ठिकाणी भासवलं जात आहे. मित्रांनो, ही प्रसंग का आलाय याचं कारण एकच आहे, फक्त मी समाजसेवा केली.